प्यारी समझ गई।
गाईज, कशी लपत आहे.
अभी मजा आएगा.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope की तुम्ही सगळे छानच असणार. सो आज आपण एक मजा बघूया, एक गंमत बघूया. आमच्या जे रूमवर 12वीमधल्या मुली राहते त्यांची आपण आज एक गंमत बघूया. त्यांनी आता अभ्यास करून राहिला आहे, तर चला त्यांची गंमत बघूया, त्यांनी काय बोलते आणि त्यांना विचारूया की तुम्हाला 12वीमध्ये टॉप करायचं आहे की किती पर्सेंटेज घ्यायचं आहे. तर बघूया त्यांचं उत्तर त्याच्यावर काय आहे. तर चला बघूया. सो गाईज, ह्या आहे आमच्या रूमवरच्या राहणाऱ्या मुली. 12th इयरला आहे, इकडे बघ, 12th क्लासला आहे. एनी टाईम अभ्यास करत राहते कारण यांना टॉप मारायचं आहे. आणि एक मुलगी आहे, बघा ना, खाण्यापिण्याचं घेऊन बसून आहे. कोण कोण असं बसत होतं गाईज, कमेंट्समध्ये नक्की सांगाल. यांचा पसारा बघा ना गाईज, अभ्यास तेवढ्याच पुरता पण पसाराच कामापुरता आहे यांचा. बघा,
क्या बोला तूने?
एक मुलगी आहे गाईज 12वी मधली, ते लाजाडू आहे, ते ब्लॉग पाहून लपली. हे बघा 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 गाईज, कशी लपत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
हिला म्हटलं होतं की खालीच बसून राहत, हे वर तर पावसामध्ये बसून आहे, बसून होती. आणि आता बघा ना कशी ब्लॉगच्या दूर दूर परत आहे. कोण कोण लाजता असं सांगा बरं.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तनू, तुला 12वी मध्ये किती पर्सेंटेज घ्यायचे आहे?
प्यारी समझ गई।
बस पास व्हायचं आहे.
अच्छा.
म्हणजे 35% घ्यायचे आहे?
36.
क्या बोला तूने?
तुझी भगवान सगळी इच्छा पूर्ण करो, ठीक आहे? ठीक आहे. ही साक्षी आहे, ही मोबाईल बघत आहे बघा. हे दिवसभर लोकांचे व्ह्यूज वाढवत राहते.
गजब बेइज्जती है.
सो गाईज, तुम्हाला अजून एक दाखवतो दोघी. ही ताई ते एनी टाइम अभ्यास करत राहते. ह्या ताईला MPSC crack करायची आहे. या मुली 11th स्टँडर्डमध्ये आहे तरी पण खूप जास्त अभ्यास करत असते. ही तर बघा ना, दिवस रात्र अभ्यास करत असते, कॉलेजमधून आल्याबरोबर ड्रेस पण काढत नाही. बाय. या पण 11th स्टँडर्डला आहे गाईज. ही आत्ता शाळेमधून आली आहे आणि ही मगाशीच आली आहे. यांनी पण खूप एनी टाइम अभ्यास करत राहते, 11th स्टँडर्डमध्ये असून सुद्धा.
कैसा लगा मेरा मजाक?
कशा वाटल्या तर मित्रांनो आमच्या रूमवरच्या मुली तुम्हाला? आहे ना मजेदार? कशा बोलत होत्या, छान ना? आणि 11th क्लासमधल्या पण मुली छान आहे ना, मजेदार आहे ना बोलायला? ठीक आहे, तर तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगाल की आमच्या मुली कशा वाटल्या आणि कशा आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.